खामगाव तालुक्यातील काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, जनजीवन विस्कळीत. गुरे वाहली, गरडगाव कोलोरीतील पाण्यात अडकलेल्यांना वाचवले. बुलढाणा जिल्ह्यातील 17 मंडळात अतिवृष्टी, 11,000 हेक्टरवर नुकसान. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये सुद्धा पाऊस सुरू आहे किंवा नाही कमेंट करून नक्की सांगा. 10 दिवसांचा कालावधी अद्यापही आहे बाकी. पीक पेरा नोंदणीची घाई कशाला, अजून वेळ आहे ना भाऊ. तुम्हाला सुद्धा तुमची ई पीक पाहणी करायची असेल आणि तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही इथं संपूर्ण माहिती व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमचे नाव आणि तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. हाफ तिकिटासाठी वय वाढवले, आता कशी होणार लाडकी बहीण? महिलांची समस्या, आधार कार्डामध्ये सुधारणा करण्यासाठी केंद्रावर गर्दी. शहीद प्रवीण जंजाळ अमर रहे, भारत मातेच्या वीर सुपुत्राला अखेरचा निरोप. मोरगावात शोकाकुल वातावरणात शासकीय इमामात अंत्यसंस्कार. शेततळ्यासाठी अनुदान घेतले ना, मग स्वखर्चाने कुंपण कधी करणार? मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना वैयक्तिक शेततळे या घटकांतर्गत अनुदानातून शेततळ्याचा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना स्वखर्चामधून शेततळ्यास कुंपण करून घेणे अनिवार्य असून याबाबतच्या सूचना जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाने दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांचा फवारणीवर जोर, कृषी विभागाच्या मार्गदर्शनाची गरज. पावसाचा लपंडाव, खरीप पिकांवर विविध रोग, किडांचा प्रादुर्भाव. सिल्लोड तालुक्यातील घटना, पर्यावरण संवर्धक पाटील यांची माहिती. उंडण गावातील 34 मेंढ्यांचा मृत्यू घाणेरी वनस्पतीमुळेच. तुमच्या जिल्ह्यातील जवळच्या आगार प्रमुखाकडे करावा लागणार अर्ज. पांडुरंगाच्या दर्शनाला जाण्यासाठी अर्ज करा, स्पेशल बस मिळवा, प्रवाशांसाठी यात्रा विशेष. शेतकऱ्यांना बिल दिले नाही, परवाना निलंबित. तुम्ही सुद्धा कुठल्याही कृषी केंद्रामधून बियाणे खरेदी करत असाल तर त्याची पावती घेणे अनिवार्य आहे. 2 टप्प्यामध्ये राबवण्यात येत आहे योजना, अनेकांना मिळतोय प्रतिसाद. अभय योजनेतून मिळाला 1.25 कोटी महसूल, आता दिली 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. टोमॅटोची पुन्हा उसळी, 80 रुपये किलो. पिंपळनेरच्या बाजारात आवक घटली, शंभरी गाठणार. शेतकऱ्यांचे पिवळे सोने काळवंडले, सरासरी भावात घसरण. हरभऱ्याची तसेच सोयाबीनची दरकोंडी आपल्याला कायम दिसून येत आहे. सरासरी काय भाव मिळाले आपण याची माहिती सविस्तर जाणून घेऊया. मोड्यामध्ये विक्रीला आलेला सोयाबीनचा सरासरी भाव हा 811 ते 4320 रुपये होता. तसेच हरभरा 350 ते 6307 रुपये होता. तर हळद 1500 रुपये ते 13,995 रुपये दर मिळाला. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांचा उपोषणाचा इशारा. रब्बी हंगाम 2023 मधील हरभऱ्याचा पीक विमा लागू झालेला आहे, परंतु अजूनही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्यामुळे तातडीने पीक विम्याची रक्कम द्यावी, अन्यथा बेमुदत उपोषण करण्याचा इशारा औंढा नागनाथ तालुक्यातील लाख येथील शेतकऱ्यांनी दिला आहे. 19 ठिकाणी शिबिर, 1008 जणांनी घेतला उत्पन्नाचा दाखला. महसूलच्या शिबिरात 2500 विद्यार्थ्यांना मिळाली प्रमाणपत्रे.
मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा मिळणार ज्येष्ठांना आधार, 3000 खात्यावर. या योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना चेअर फोल्डिंग, वॉकर, कमोड खुर्ची, चष्मा, श्रवण यंत्रासाठी मदत दिली जाणार आहे. तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर याची सविस्तर माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देण्यात आलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन केलेला नसेल तर Description मध्ये लिंक दिलेली आहे. तसेच तुम्हाला व्हिडिओच्या वरती सुद्धा फेसबुक पेजवर लिंक भेटून जाईल. त्यामुळे लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. प्रधानमंत्री मुद्रा योजना, अनेकांना उद्योगासाठी मिळाले पाठबळ. जिल्ह्यात मुद्रातून 1200 कोटींचे कर्ज वाटप. शेतकऱ्यांची हजारो क्विंटल ज्वारी खरेदीविना घरातच पडून. भरड धान्य खरेदी योजनेअंतर्गत खरेदीला मुदतवाढ नाही. अखेर प्रतीक्षा संपली. सोमवारी निघाला शासन निर्णय. पूनमच्या मृत्यूनंतर मुलींच्या मोफत शिक्षणाचे दरवाजे उघडले. तालुकास्तरीय पुरवठा विभागाची बैठक. दुकानदारांनी मांडली कैफियत. सुनबाई सासरी आणि शिधापत्रिका माहेरी. परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचा पेरा सर्वाधिक. जिल्हाभरात 82% पेरणी पूर्ण. सोनपेठ तालुका टॉपवर. जिल्हाभरात 4,40,526 हेक्टरवर पेरणी. अखेर पांढरे सोने काढले घराबाहेर. भाव तर वाढलेच नाही, उलट घटले. सध्या कापसाला 7,650 तर सोयाबीनला सरासरी 4,450 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. भंडारा जिल्ह्यातील शेतकरी चिंतातूर. कोरडवाहू शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. पावसाची दडी, केवळ 2%च रोवणी. धान चुकाऱ्याची रक्कम 2 दिवसामध्ये फेडरेशनच्या खात्यात येणार. मेंढे यांची अधिकाऱ्यांशी चर्चा. शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. मोदी आवास योजनेसाठीच अनुदान नाही, लाडकी बहीण योजनेला कुठून पैसे देणार? चरण वाघमारे. शेतकऱ्यांसाठी योजना असती तर भले झाले असते. पीक विम्यात मिळालेली तुटपुंजी रक्कम शेतकऱ्यांनी केली परत. पालडोंगरी येथील शेतकऱ्यांची विमा कंपनीला चपराक. ही तुटपुंजी रक्कम शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नेऊन परत केली. प्रचंड नुकसान होऊन सुद्धा फक्त 1800 रुपयांच्या नुकसान भरपाईचा धनादेशाला उदासीनता. मागील वर्षीच्या तुलनेत 13.54%च प्रतिसाद. 1 रुपयात पीक विमा, पण शेतकऱ्यांना नाही तमा. धानाची रोवणी सुरू, मात्र DAP खताचा तुटवडा. पर्यायी खतावर शेतकऱ्यांनी दिला भर. काळाबाजार रोखण्याचे प्रशासनापुढे आव्हान. ना खांब ना मीटर, महावितरणाने तरीही पाठवले 16,000चे बिल. कालीमातीच्या सहाय्यक अभियंत्याचा प्रताप. कातुर्लीचा शेतकरी आला संकटात. बियाण्यांच्या दरावर नियंत्रण आणण्याची शेतकऱ्यांची मागणी. मका बियाणे 600 रुपये किलो तर शेतकऱ्यांचा मका फक्त 12 रुपये किलो. लाडकी बहीण योजनेसाठी झिरो बॅलन्सने उघडा नवीन खाते. जिल्हा बँकेचा उपक्रम, सोमवारपासून अंमलबजावणी सुरू. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.